मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवकालामध्ये तीन प्रकारच्या जमीनधारणा प्रचलित होत्या. एक मिरासी, दोन उपरे आणि तीन वतन. मिरासदारी म्हणजे मालकी गावच्या मूळ रहिवाशांची, उपरे म्हणजे परके आणि वतनदार म्हणजे पाटील, देशमुख, देशपांडे ही सारी मंडळी. शिवकालामध्ये शेतकरी, व्यापारी, कलाकार, कारागीर आणि शासकीय अधिकारी मिळून बसव एक समूह होता, जे आपापले काम परस्परांच्या गरजा भागवीत असत. शिवकालामध्ये गावची एकूण जमीन वेगळ्या जमिनीची खंडामध्ये विभागणी केली होती. त्या भूखंडाची मालकी आणि त्यांच्या सीमारेखा देखील निश्चितपणे सर्वांना माहीत असत आणि त्या जपल्याही जात होत्या. सर्वसाधारणपणे जमिनीच्या या खंडांना नावे दिलेली असत आणि त्या भूखंडाचा मालक बदलला त्या खंडातसुद्धा नाव बदलत असत. प्रत्येक गावात पिकाऊ शेतजमीन, काही पडीक जमीन असे. त्या जमिनीचा उपयोग सर्वच गावकरी आपल्या गुरांना चरायला म्हणून करीत असत. त्या जमिनीला गायरान असे म्हणत असत. गावच्या एकूण वस्तीवरून आणि त्यांच्या रचनेवरून, व्यवहारावरून असे जाणवते की गावातील सर्व व्यवस्था त्यावेळेला शेतीधिष्ठित जमिनीवरतीच आधारित होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.